नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज एक ॲडव्हर्टाईज यायची बघा टीव्हीवर, बस दो बूंद काफी है. तसंच तुम्हाला सांगते, फक्त 2 थेंब रोज तुमच्यासाठी काफी आहे, म्हणजे पुरेसे आहे. तर कशासाठी, तर अगदी तुम्हाला सोप्या भाषेत सांगते, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मध्ये स्किप करू नका. हां, मग काय होतं, स्किप करता मग तुम्ही तेच तेच प्रश्न विचारता की कुठलं तेल कोणी वापरायचं, कधी वापरायचं. तर मी सांगते की तुमची ही जी बेंबी म्हणजेच आपली नाभी आहे, ती अतिशय आपल्या शरीरातलं एक पॉवर म्हणतात नाही, पॉवर पॉइंट असल्यासारखं आहे. अगदी गर्भात असल्यापासून सुद्धा ही जी नाभी आहे ती आईच्या नाळेशी कनेक्टेड असते, म्हणजे जोडलेली असते. आणि या बेबीद्वारेच, या नाभीद्वारेच आपल्याला गर्भात असताना आईने खाल्लेले जे आहार आहे तो पुरवल्या जातो. अशी ही नाभी अतिशय महत्त्वाचा शरीराचा भाग आहे. इथे 72,000 नाड्या जोडलेल्या असतात. इथे आपली प्राणशक्ती साठवलेली असते आणि जी आपल्या शरीराला वेळोवेळी आपोआप हील करत असते. जेव्हा ही नाभी बिघडते तेव्हा आपली प्राणशक्ती म्हणजे प्राणशक्ती कमी होते आणि मग आपल्याला विविध प्रकारचे आजार होतात. तर आपल्याला काय करायचं आहे, कुठलं तेल वापरायचं आहे हे अगदी काळजीपूर्वक आणि काळजीपूर्वक ऐका आणि कोणी किती वाजता करायचं आहे, कसं बसायचं आहे, हे सगळं मी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. फक्त स्किप करू नका. आणि परत एकदा सांगते, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद आधीच देते, कारण तुम्ही मला लाईक करता, मला माहिती आहे सगळेजण खूप छान मला प्रतिसाद देत आहात. तर आता मी सांगते तुम्हाला की ह्या नाभीमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर सकाळी किंवा रात्री, पण पोट मात्र तुडुंब भरलेलं नको. म्हणजे जेवण झाल्यावर तुम्ही साधारण 1.5-2 तासांनी तुम्ही नाभीमध्ये अगदी 2 थेंब तेल घालायचं आहे. तर कसं घालायचं, तर कोमट करायचं आहे. हे कोमट कसं करायचं, तर गरम पाणी एका पातेल्यात करा आणि त्याच्यामध्ये हे तुमचं दुसरी वाटी ठेवा. डायरेक्ट गॅसवर हे गरम करू नका. हां, आणि असं जेवढं गरम होईल तेवढंच आपल्या नाभीला तेवढंच सोसवतो. खूप चटका लागेल असं गरम करू नका. अगदी खालती झोपा, फ्लॅट झोपा, अगदी अगदी सरळ झोपा आणि अक्षरशः 2च थेंब आपल्या नाभीमध्ये सोडा. ड्रॉपर असतं की नाही, ड्रॉपरनी सोडा, किंवा तुमच्याकडे पूर्वी असायचे बाबूतनीसारखं असतं त्यांनी सोडलं तरी चालेल आहे. तर असे फक्त 2 थेंब ह्याच्यामध्ये टाकायचे आहे, आपल्या नाभीमध्ये टाकायचे आहे. तर ह्या तेलाचा तुमच्या त्वचेवर आणि केसांवर खूप छान परिणाम होतो. तुमच्या जी त्वचा असते ती सुरकुतलेली दिसते किंवा केस खूप गळतात, अकाली पांढरे होतात, त्वचासुद्धा अतिशय रुक्ष होते किंवा त्याच्यावर हे होतात, रॅशेस येतात, म्हणजे ड्रायनेस येतो. तर अशा वेळेस नाभीमध्ये तेल घालायचं आहे तुमचं, त्यामुळे केस आणि हे ना त्वचा अतिशय त्याच्यावर चमक येईल बघा. हां, तर हे लक्षात यायचं. आता दुसरा म्हणजे मेन सगळ्यात म्हणजे आपलं पचन. आपण इथे नाभीत तेल घातल्याने आपलं पचन संस्था अतिशय बळकट होते. कुठलाही पदार्थ पचन करण्यासाठी आपल्या या नाभीतल्या ऑइलिंगमुळे अतिशय आतड्यांना बळकट येते. युरिन आपलं जे आहे अगदी जे विषारी द्रव आहे किंवा विषारी पदार्थ शरीराच्या बाहेर योग्य पद्धतीने योग्य वेळात बाहेर टाकले जातात, त्यामुळे शरीर शुद्ध राहतं. बघा किती जणांना तरी ॲसिडिटी असते, बद्धकोष्ठता म्हणजे कॉन्स्टिपेशन असतं, ढेकर येतात, ॲसिडिटी, ढेकर हे सगळे जे पचनाच्या संबंधित जे आजार आहे हे तुमच्या अक्षरशः 2 थेंब तेलाने हे सगळे आजार तुमचे कमी होतील. तसंच आपल्या ब्रेन नाभीमध्ये तेल टाकल्याने आपला जो मेंदू आहे हा मेंदूसुद्धा शांत होतो. रात्री तुम्ही जर टाकलं तर तुम्हाला शांत झोप लागू शकते, स्ट्रेस कमी येतो आणि बऱ्याच जणांना नैराश्य येतं, हे नैराश्यसुद्धा कमी होतं. त्यामुळे नाभीमध्ये तेल टाकलं, तुम्ही म्हणाल इथून इतकं काय, तर आतल्या ज्या नाड्या असतात त्या सगळ्या आपल्या शरीरात इतकं सुंदर कनेक्शन आहे की ते इथे पोचतं आणि तुमच्या मेंदूला शांत करतं. आता अजून एक अगदी प्रभावी की ज्यांचे हाडं दुखतात, कंबर दुखते, मान दुखते, सांधे दुखतात, ह्याच्यासाठी नाभीमध्ये तेल घालणं अत्यंत गुणकारी आहे. म्हणजेच आपलं एखादं मशीन असतं की त्या मशीनला कसं ऑइलिंग केलं जातं, तसं हे नाभीत जेव्हा तेल टाकू तेव्हा तुमच्या सगळ्या सांध्यांना ऑइलिंग केलं जातं. हे रोज 2 थेंब करा आणि 21 दिवस सलग केल्यावर तुम्हाला इतका सुंदर त्याचा रिझल्ट दिसेल आहे. तुम्ही सातत्य ठेवा, तुमच्या अगदी बेडजवळच छोटंसं हे करा, एक बुंदी ठेवा, एक वाटी ठेवा की जेणेकरून तुम्ही विसरल्या जाणार नाही आणि अगदी खूप वेळ लागत नाही. आता जेव्हा तुम्ही तेल घाला तेव्हा तेल घातल्यानंतर आपली ही छोटी हे करंगळी आहे, हे नाभीमध्ये आतून असं बाहेर असं असं हळूहळू मसाज करायचा, म्हणजे ते आतपर्यंत तेल जिरतं आणि मग उरलेलं जे बाहेर तेल येतं ते पोटावर हलक्या हाताने मसाज करायचा.
फक्त कोणी करायचं नाही तर गर्भवती स्त्री किंवा ज्यांना पोटाचे आजार झालेले असतील, ऑपरेशन झालं असेल त्यांनी मात्र डॉक्टरांचा सल्ला घेऊनच करा, अन्यथा नाही केलं तरी चालेल. तुम्ही जेव्हा आजारातनं त्या बरं व्हाल तेव्हा तुम्ही नाभीत तेल घाला. असं हे इतकं सुंदर नाभीसाठी इतकं म्हणतात ना पॉवरफुल जंक्शन आहे, तुमची प्राणशक्ती वाढवतं आणि सगळ्यामध्ये प्राणशक्ती वाढली तर तुमची प्रतिकारशक्ती वाढते. बऱ्याच जणांना असं असतं की सीझन बदलात सर्दी झाली, कोणाला ॲलर्जी होते, शिंका येतात, तर ह्याच्यामध्ये तुमची प्रतिकारशक्ती वाढते. तेव्हा नाभीमध्ये तेल घालणं अत्यंत गरजेचं आहे. आता मी हे सांगितलं, कोणी नाही घालायचं ते पण सांगितलं. आता वात प्रवृत्ती, वात प्रकृती कशी ओळखायची? तर ज्यांची स्किन अतिशय ड्राय आहे, लवकर चिडचिडे होतात आणि नैराश्य येतो, बद्धकोष्ठता म्हणजे कॉन्स्टिपेशन ज्यांना होतं त्यांची वात प्रकृती आहे असं समजायचं. त्यांनी काय करायचं तर तिळाचं तेल असतं ते कोमट करायचं आणि अगदी 2 थेंबच तुमच्या नाभीमध्ये सोडायचं. कसं सोडायचं ते सांगितलेलं आहे. आता पित्त प्रकृतीचे लोक पटकन चिडतात, त्यांना गरम लवकर होतो आणि त्यांना ॲसिडिटीचा त्रास होतो. तर अशांनी कुठलं तेल वापरायचं तर खोबरेल तेल वापरायचं. आता कफ प्रवृत्तीचे लोक आहेत, तर जे कफ प्रकृतीचे लोक असतात ते किंचित स्थूल असतात, त्यांना वारंवार सर्दीचा, शिंका, ॲलर्जीचा असा त्रास होतो. तर त्यांनी कुठलं तेल वापरायचं तर त्यांनी सूर्यफुलाचं तेल वापरलं तरीसुद्धा चालेल. अगदी 2 थेंबच लागतो, खूप लागत नाही. तेव्हा या सगळ्या तेलांचे तुम्ही म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की बदाम तेल, आता बदाम तेल थोडंसं महाग पडतं, तर खोबरेल तेल, तीळ तेल आणि सूर्यफूल तेल हे घरामध्ये असतंच असतं. आणि ज्यांना अतिशय तुम्हाला वाटत असेल खूप छान बेनिफिट मिळावे तर अगदी गाईचं जे तूप असतं, ज्यांना शक्य असेल त्यांनी गाईचं तूप अधूनमधून तुमच्या बेंबीत घातलं तरीसुद्धा चालेल, पण ते थोडंसं महाग पडतं. मी आता माझे जे उपाय आहे हे साधारण सर्वसाधारण लोकांना गृहीत धरून सांगितलेले असेल तर खोबरेल तेल तर सगळ्यांकडे असतं, खोबरेल तेल वापरा, परत ह्याचं तेल वापरा, तिळाचं तेल वापरा, सूर्यफूल तेल वापरा आणि तुमची प्रतिकारशक्ती वाढवा, प्राणशक्ती वाढवा आणि तुमचे केस छान दिसू दे, स्किन चांगली दिसू दे, म्हणजे ती त्वचा आहे त्याच्यावर छान तजेला येऊ दे आणि तुमची पचनसंस्था छान राहू दे. तर असा हा नाभीत तेल घालण्याचा अत्यंत फायदा होतो. करून बघा आणि कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, अगदी छान डिटेलमध्ये बघा, परत परत ऐका आणि त्याप्रमाणे करून बघा. रात्री झोपायच्या आधी केलं तर तुम्हाला झोप पण छान येईल, डोक्यात जे विचार येतात ते कमी होतील, शांतपणा मिळेल आहे आणि तुमच्या सगळ्या शरीराला वंगण म्हणून हे तेल काम करणार आहे. त्यामुळे सांधे दुखायचे सुद्धा कमी होतील. मला वाटतं व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.
अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तेव्हा तुम्हाला नक्की कळेल आणि कळलं नाही तर मग आहेच, मी तुमच्या प्रश्नाची उत्तरं देतच असते, पण तुम्ही स्किप करू नका मात्र. हां, धन्यवाद.